Balipratipada पाडव्याला पहाटे उठून घर व अंगण साफ करून बॉक्स किंवा टोपलीमध्ये कचरा, फराळ, चिरोट, रवळी, दिवा व झाडू ठेवून पुरुष मंडळी मागे न बघता हा बळी घेऊन जातात. जाताना ताटली वाजवली जाते. तीन रस्त्यावर ठेवून फटाके वाजले जातात. त्यानंतर अभ्यंगस्नान करून पूजेची तयारी केली जाते. दिवाळीतील कार्तिक शुद्ध प्रतिपदेला Balipratipada किंवा दिवाळीचा Padwa म्हणतात. हा साजरा केला जातो कारण या दिवशी भक्त प्रल्हादचा नातू बळीराजाचा विष्णू वामन अवताराने वध केला असतो. पण बळीराजा दानशूर व जनतेची काळजी घेत होता, म्हणून त्याला वरदान मिळते की त्याची पूजा केली जाईल. म्हणून वाईट विचारांचा बळी काढून चांगल्या विचाराची पूजा केली जाते. अजूनही गावामध्ये म्हटलं जाते की इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो. पूजा करताना पाटावरती नारळाचा कलश, त्यावर फुलाच्या काड्या, विड्याचा पान व गणपती मांडून पाटाच्या चार बाजूने दिवे ठेवले जातात. त्यानंतर नवरा, वडीलधारी व्यक्ती, मुलं याचं औक्षण केले जाते.